एकीकडे राज्यात जोरदार पावसाने धुमाकूळ घातला असताना दुसरीकडे बीड जिल्ह्यात एका अपघाताने संपूर्ण बीड जिल्हा हादरला आहे. सोमवारी रात्री उशिरा बीडमध्ये गेवराई येथे भीषण अपघात झाल्याचे समोर आलं. आता हा अपघात एक विचित्रच अपघात घडलेला आहे. गडी परिसरात झालेल्या या अपघातामध्ये तब्बल सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. गेवराई शहरानजीक असणाऱ्या गडी पुलावर एका चारचाकीचा डिव्हायडरवर धडकून किरकोळ अपघात झाला. आता झालं असं की या अपघातामध्ये कोणीही जखमी झालं नव्हतं, पण यावेळी डिव्हायडरमध्ये अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी उतरलेल्या सर्वांना भरधाव ट्रकने मोठी धडक दिली. यामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार गेवराई येथे एका एस यू गाडीचा किरकोळ अपघात झाला. त्यामुळे गाडीतील सर्वजण हे डिव्हायडर अडकलेली गाडी बाहेर काढण्यासाठी गाडीतून उतरले होते. यावेळी याच मार्गावरून एक ट्रक भरधाव वेगाने येत होता. त्या ट्रकने यांना जोरदार धडक दिली, ज्यामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झाल्याचे समोर आले. अपघात इतका भीषण होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला आणि घटनास्थळावर जिकडे तिकडे रक्तच पाहायला मिळत होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर त्यांनी मृतदेहांना शवविच्छेदनासाठी स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले. तर यामध्ये एक जण गंभीर असून नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.